माजी केंद्रीय कृषी मंत्री आणि राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांना शकुनी मामा म्हणणाऱ्या भाजप खासदार पूनम महाजन यांना प्रत्युत्तर देण्यासाठी आता पुणे जिल्हा परिषदेचे सदस्य आणि राष्ट्रवादीचे युवा नेते रोहित पवार मैदानात उतरले. खासदार पूनम महाजन यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याबद्दल एक वादग्रस्त विधान केले होते. त्यावर रोहित पवार यांनी प्रत्युत्तर दिले. महाजन यांच्या विधानाचा समाचार घेताना पवार यांनी गिरीश महाजन आणि गिरीश बापट या दोन मंत्र्यांची दोन विधानेही महाजन यांच्या लक्षात आणून दिली. गिरीश महाजन म्हणाले होते, दारूच्या ब्रँडला महिलांची नावे द्या, मग खप कसा वाढतो ते बघा. गिरीश बापट म्हणाले होते, तुमच्या मोबाईलमध्ये काय असतं ते माहीत आहे, तुम्ही मला म्हातारे समजू नका. या पिकल्या पानाचा देठ अजून हिरवा आहे. आता हे सगळं सांगण्याचं कारण म्हणजे ही विधाने करण्यात आली तेव्हा पूनम महाजन डोळ्यांवर पट्टी बांधून होत्या. आता डोळ्यावर पट्टी बांधून महाभारत कोणी पाहिलं ते आपणच सांगू शकता, अशी पोस्ट रोहित पवार यांनी प्रसिद्ध केली. शरद पवारांच्या समर्थनार्थ नातू रोहित पवार मैदानात उतरल्याने सोशल मीडियासह सर्व स्तरातून रोहित पवारांच्या प्रत्युत्तराची सध्या चर्चा सुरू आहे.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.